देशाचे गृह व सहकार मंत्री Amit Shah 5 ऑक्टोबरला अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. सकाळी शिर्डीमध्ये साईबाबांच्या दर्शनामध्ये ते दौऱ्याची सुरुवात करतील आणि त्यानंतर लोणी इथं डॉक्टर विठ्ठलराव विखे आणि डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पुतळ्याचं अनावरण करतील. तसंच साखर कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पाचं लोकार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे. कोपरगाव तालुक्यातील संजीवनी साखर कारखान्याच्या देशातील पहिल्या CNG नव्या प्रकल्पाचं उद्घाटनही यावेळी केलं जाणार आहे. या दौऱ्यादरम्यान लोणीसह कोपरगावामध्ये Amit शहांची सभा होणार आहे. मात्र या दौऱ्यादरम्यान ते नुकसानग्रस्त शेतीपिकांचीही पाहणी करणार का याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलंय. तर देशाचे गृह व सहकार मंत्री Amit Shah 5 ऑक्टोबरला अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. सकाळी शिर्डीमध्ये साईबाबांच्या दर्शनानं ते दौऱ्याची सुरुवात करतील आणि त्यानंतर लोणी इथं डॉक्टर विठ्ठलराव विखे आणि डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पुतळ्याचं अनावरण करतील. तसंच साखर कारखान्यांच्या विस्तारित प्रकल्पांचं लोकार्पणही त्यांच्या हस्ते होणार आहे. कोपरगाव तालुक्यातील संजीवनी साखर कारखान्याच्या देशातील पहिल्या CNG नव्या प्रकल्पाचं उद्घाटनही यावेळी केलं जाणार आहे. या दौऱ्यादरम्यान लोणीसह कोपरगावात Amit शहांची सभा होणार आहे. मात्र या दौऱ्यादरम्यान ते नुकसानग्रस्त शेती पिकांची पाहणी करणार का याकडेही साऱ्यांचंच लक्ष लागलंय.
Zee 24 Taas.